बुलढाणा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेसने बुलढाण्यात काढला एल्गार मोर्चा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव थकलेला पीक विमा सिंचन अनुदान व इतर मागण्यांसाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते सदर मोर्चाला गांधी भवन जयस्तंभ चौक बुलढाणा येथून प्रारंभ झाला बाजारपेठ मुख्य मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आहे यावेळी महायुती सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपला जोडे घोषणा देण्यात आल्या युती सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलेलं आहे या युती सरकारने निवडणुकीच्या दरम्यान आश्वासन दिलं होतं की त्यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर ते शेतकऱ्यांचा सात कोरा करतील संपूर्ण कर्जमाफी करतील या संदर्भात सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे अनेक व्हिडिओ क्लिप्स देखील व्हायरल झालेले आहेत आणि त्यामुळं आज अधिवेशनाचा म्हणजे खऱ्या अर्थाने पहिला दिवस आहे आणि त्यामुळं आम्ही आज जो मोर्चा काढलाय तो या सरकारपर्यंत आवाज पोहोचवण्यासाठी की जे आश्वासन त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान दिले सात बारा कोऱ्या करण्याचं त्याची तात्काळ अंमलबजावणी त्यांनी करावी शेतकऱ्याचा सात बारा कोरा करावा करा करा खरंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी पंतप्रधान होण्याच्या आधी शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट करू शेतकऱ्यांना दुप्पट हमी भाव देऊ अशा पद्धतीचे एक नाही अनेक आश्वासन दिले होते आणि त्याची देखील आठवण या निमित्ताने या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही करतोय महाराष्ट्राचे सध्या प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष दादा सपकाळ यांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जिल्हा काँग्रेस कमिट्यांना या पद्धतीचं आंदोलन करण्याचे सूचना दिलेली होती आणि त्या सूचनेनुसार आज बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीनी हा प्रचंड असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलाय आम्ही या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही जी आश्वासनं दिलीत ती पूर्ण करा शेतकरी आत्महत्या करतायत मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतायत आणि त्यामुळं त्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांचा प्रचंड मोठा भ्रष्टाचार उघडकीस आलाय आणि त्यामुळं त्यांनी देखील तात्काळ राजीनामा दिला पाहिजे ही देखील आमची आज या निमित्ताने मागणी आहे मी या बैरा सरकार पर्यंत आमचा हा निरोप हा आवाज আমি পৌঁছো ইচ্ছিত